प्रेक्षक हो नमस्कार. तर चला मग बघूया आज जानकी रहस्य कसं उलगडणार आहे आणि तिला को चावीचं कुलूप कसं सापडणार आहे. इकडे अवंतिका सौमित्राला कॉल करते आणि विचारते, सौमी तू कुठं आहेस? जिथे आहेस तिथून पटकन घरी ये. सौमित्र विचारतो, काय झालं, तू का रडतेस? अवंतिका म्हणते, संपलं, सगळं संपलंय. ज्या माणसाकडनं कर्ज घेतलं होतं तो माणूस गुंड घेऊन घरी आलाय आणि त्याची मुदत संपली, आपल्या घराची बोली लागणार आहे. सौमित्र म्हणतो, बोली लागणार आहे? हे काय समजताय स्वतःला? तू काळजी करू नकोस, मी पोहोचतो. आणि तो फोन ठेवतो आणि म्हणतो, आमच्या घराला असं कसं कोणी हिसकावून घेऊ शकतं? आणि इकडे जानकी ते कडं घेऊन बसलेली असते आणि ओवी एका नाण्यासोबत खेळत असते. जानकी एकसारखं त्या कड्याला पाहते आणि विचार करते की काय आहे या कड्यामध्ये, कडं तर सापडलंय पण पुढे काय? आणि पाहतच असते आणि तिला एक नंबर दिसतो, दोन सहा आठ. हा कसला नंबर आहे? बँकेचा पासवर्ड नाही, तो चार क्रमांकाचा असतो. नाना म्हणतच होते कडं कुलूप किल्ली. ज्योती पण सांगत होती माझं उत्तर हातातल्या सोन्यात दडलंय. हा हातातलं सोनं तर आहेच, पण दोन सहा आठ हे उत्तर असेल का? पण कशाचं? जानकी अस्वस्थ होते आणि देवाला म्हणते, देवा एक क्लू दिलायस, आणखी पुढचे मार्ग दाखव. काय असेल हे कुलूप, किल्ली, सोन्याचं कडं, दोन सहा आठ, नक्की काय अर्थ असेल याचा? आणि ओवीचा कॉईन जानकीच्या पायापाशी येऊन पडतो आणि जानकी उचलून नाणं दिलेलं असतं. त्या कॉईनला लागलेल्या सौभाग्याची शपथ जानकीने घेतलेली असते. ओवी म्हणते.
आई, मला कॉईन दे ना.
जानकी म्हणते, हा कॉईन तू का घेतलास खेळायला? हे कॉईन मी देवाऱ्यात ठेवलं होतं, तुला माहीत आहे ना? ओवी म्हणते.
अगं, मला कंटाळा आलेला म्हणून मी ह्याच्यासोबत छापाकाटा खेळत होते.
जानकी जरा रागातच बोलते, ही खेळण्याची ठेवलं होतं, याचा अर्थ हे खूप महत्त्वाचं कॉईन आहे, कळतंय का तुला? काही गरज नाहीये कशालाही हात लावायची. आणि ओवी म्हणते.
दे ना आई, दे ना आई कॉईन.
आणि दोघीच्या झटापटीत ते कॉईन देवाऱ्याच्या सांदीत जाऊन पडतं. जानकी म्हणते, हा काय हट्टीपणा करतेस ओवी, तुला सांगितलेलं कळतंय ना, कॉईन माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि दोघी देवाऱ्यात कॉईन शोधत असतात. इकडे आशीर्वाद बंगल्यात एवढा गोंधळ ते लोक घालत असतात की तेवढ्यात आई आई ग आई ग करत सा ऐश्वर्या सारंगला आवाज देते आणि सारंग पळत जातो आणि विचारतो, काय झालं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, माझी खूप कंबर दुखते. सारंग म्हणतो, इथे बसा. सारंग त्या गुंडाला म्हणतो, थांबा ओ थांबा जरा, ह्यांची कंबर दुखत आहे. आणि तो सावकार म्हणतो, अरे नाटक करते ती, बाहेर काढा तिला आधी. आणि सावकार आईच्या हाताला धरून बाहेर काढत असतो आणि आईला ढकलतो. तोच ऋषिकेश आईला वाचवतो आणि त्याच्याकडे रागाने पाहतो. जानकी म्हणते, किती हट्टीपणा करतेस. आणि कॉईन शोधत शोधत जानकीला देवाऱ्यामध्ये बाबांनी ठेवलेला तो कप्पा सापडतो आणि ओवीला विचारते, काय ग ओवी, काय आहे हे? आणि ओवी म्हणते.
असेल कुलूप कशाचं?
आणि जानकीला ज्योतकिनीचं सगळं बोलणं आठवतं, जा जानकीला आठवतं आणि नानांचंही बोलणं तिला आठवतं. आणि जानकी म्हणते, कोडं सुटलं नाना. इकडे बंगल्यात ऋषिकेश आईला सावरतो आणि सावकाराकडे जातो. सनकन सावकाराच्या कानाखाली वाजवतो आणि सावकार आईच्या पायाजवळ जाऊन पडतो. जानकी म्हणते, कुलूप किल्ली दोनशे अडुसष्ट आणि तो कप्पा उघडतो आणि तिच्या हाताला पेपर लागतात. पेपर बघून जानकी आनंदाने रडत असते. इकडे बंगल्यात सावकाराचे दोन माणसं ऋषिकेशचा हात पकडून बसलेले असतात आणि सावकार आईच्या पायाजवळून उठतो. आणि इकडे जानकी देवाला म्हणते, देवा तुझे खूप खूप आभार, कृपा अशीच ठेव तू आमच्यावर. आणि ओवी म्हणते.
Thank you thank you Dev Bappa.
आणि जानकी ओवीला म्हणते, ओवी चार वाजत आले, आशीर्वाद बंगल्याचा लिलाव सुरू होण्याच्या आधी मला तिथं जायला हवंय बाळा, आणि तू इथे बस. आणि तेवढ्यामध्ये सगुणा येते आणि म्हणते, वहिनी लवकर चला, तिथे खूप राडा झाला आहे. आणि तिकडे बंगल्यामध्ये सावकार ऋषिकेशला मारणार तोच सौमित्र सा सावकारचा हात पकडतो आणि सौमित्र पण सावकाराच्या कानाखाली वाजवतो. ऋषिकेश त्याच्या साथीदाराला धुतो आणि इकडे दोघं भाऊ मिळून सगळ्यांना मारतात आणि पोलीस तेवढ्यात येतात. थांबा थांबा, काय चाललंय हे? सौमित्र म्हणतो, बरं झालं सर तुम्ही इथे आलात, आम्हाला जबरदस्ती आमच्या घरातून बाहेर काढलं जातंय. सावकार म्हणतो, नाही साहेब, आम्ही तसं काही केलेलं नाहीये. आणि तो सावकार नोटीस दाखवतो आणि म्हणतो, आम्ही याला कालच नोटीस दिली होती, तरी पण घर खाली केलं नाही. पोलीस म्हणतात, हे सगळे लीगल पेपर मी पाहिलेत आणि will copy पण वाचलीये. हे जे तुमचं घर आहे ना, रा सारंग रणदिवे यांनी सावकाराकडे गहाण ठेवलंय आणि त्यांनी त्याचे पैसे न परत केल्यामुळे या घराचा आज लिलाव तर होणारच आहे आणि लिलावामध्ये जर कोणी आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. सौमित्र घरात जातो आणि नानांना घेऊन येतो आणि सावकार दार बंद करतो व कुलूप लावून घेतो. सावकार रणदिवे नावाचा बोर्ड पण काढतो आणि म्हणतो, चला रे लिलावाला सुरुवात करा. रणदिवे म्हणतो आणि तो बोर्ड फेकून देतो. ऋषिकेश घराकडे पाहतो. नाना मनाशीच बोलत असतात, हे सगळं घराचा लिलाव करायला निघालेत खरं, पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्याने हा सगळा लिलाव थांबवू शकतो. जानकी, तूच आता हे घर वाचवू शकतेस. कुठं आहेस तू? सावकार म्हणतो, तर मंडळी, आज आपण आशीर्वाद सदनाच्या लिलावासाठी जमलेलो आहोत. पूर्वी हा बंगला मिस्टर सारंग रणदिवे यांच्या नावावर होता. आता मात्र तो त्यांच्या नावावर नाहीये, कारण आता त्या बंगल्याची सगळी कागदपत्रे माझ्याकडे आहेत. तर चला मग अशा दिमागदार बंगला मिळवण्यासाठी बोली लावूया. आणि ह्याची पहिली आहे साडेपाच करोड आणि दुसरा म्हणतो सहा करोड. सावकार म्हणतो, अरे वा, हे महाशय सहा साडेसहा करोड म्हणतायत. दुसरा म्हणतो सात करोड आणि तिसरा म्हणतो आठ करोड. असं करत करत दहापर्यंत बोली पोहोचते. नाना म्हणतात, जानकी लवकर ये, कुठं आहेस तू? सावकार म्हणतात, दहा करोड घराची आणि कोणाच्या? रणदिवेच्या? कुठल्या बेसवर ह्या घराची तुम्ही सौदा करताय? ते घर तुमचं नाहीये, त्यावर कुठल्याही अधिकाराने तुम्ही हक्क सांगताय? सावकार म्हणतो, ए बाई, नाटकं ना बंद कर. सावकार जानकीजवळ जातो आणि म्हणतो, त्या दिवशी ऑफिसमध्ये सगळी पेपर्स दाखवली आहे ना तुम्हाला?
आता हे घ्या, विलचे पेपर आहेत, बघून घ्या. आणि हे सारंग रणदिवेनी मला दिलेत, त्यामुळे ह्या बंगल्यावर तुमचा काही हक्क नाही, कळलं? जानकी म्हणते, पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत? सावकार म्हणतो, प्रॉपर्टीचे पेपर? जानकी म्हणते, एवढं आश्चर्य वाटायला काय झालंय? कुठल्याही माणसाला लोन देताना आपण काहीतरी सिक्युरिटी म्हणून ठेवतो ना? सारंग भाऊजीने लोन घेतलंय तुमच्याकडनं, त्यांनी काहीतरी सिक्युरिटी ठेवलीच असेल ना? थोडे नाही, पाच कोटीचं लोन घेतलंय तुमच्याकडनं, त्याच्या बदल्यात प्रॉपर्टीचे पेपर किंवा काहीतरी ठेवलं असेल ना? आणि सारंगकडे बघून जानकी विचारते, नाही का सारंग भाऊजी? सा सावकार म्हणतो, प्रॉपर्टीचे पेपर त्याची काय गरज आहे? सारंग रणदिवेने दिलेले हे वडिलांचे will papers आहेत ना माझ्याकडे. जानकी म्हणते, कुठलं विल, कसलं विल? सावकार साहेब, हे जे घर माझ्या सासऱ्यांच्याच नावे नाहीये ते सारंग रणदिवेच्या नावे कसं असेल? सगळ्यांना हे ऐकून धक्का बसतो. नाना मान हलवतात आणि जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मी जे बोलते ते खरंय. सावकार म्हणतो, म्हणजे? जानकी म्हणते, सांगते, नीट लक्ष देऊन ऐका आणि सगळ्यांनीच ऐका. आणि जानकी ते पेपर वाचते. त्यावर असं लिहिलेलं असतं की मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे ह्या प्रॉपर्टी पेपरवर नमूद करते की आशीर्वाद सदन ह्या वास्तूचा मालकी हक्क माझ्या नावावर आहे. माझ्या पश्चात ह्या वास्तूचा सांभाळ माझे पती श्री पुरुषोत्तम रणदिवे हे करतील. आमचा मुलगा ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे हा कायद्याने सज्ञान झाल्यानंतर ह्या बंगल्याचे मालकी हक्क त्याच्या नावे करण्यात यावे. एवढं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो, पण ऐश्वर्याला सोडून. पुढे जानकी म्हणते, त्यानंतर ह्या वास्तूशी संबंधित कोणतेही व्यवहार ऋषिकेश रणदिवे ह्याच्याच मार्फत होऊ शकतील. सौ पार्वती रणदिवे यानंतर ऋषिकेश रणदिवे हेच आशीर्वाद सदनचे कायमस्वरूपी वारस असतील. ऐश्वर्या चक्कर येऊन खाली पडायचीच बाकी असते प्रेक्षक हो. ऋषिकेश पेपर्स घेऊन बघतो. सावकार म्हणतो, साहेब मी सांगतो, ह्यांचा काहीतरी डाव आहे. आणि ऋषिकेश ते पेपर इन्स्पेक्टरला दाखवतो. सावकार म्हणतो, काय फालतूगिरी आहे ही, प्रॉपर्टी तर ऋषिकेश रणदिवेच्या नावावरती आहे, मग माझ्या या विलचं काय? सौमित्र म्हणतो, खोटंय हे, खोट्या माणसांनी दिलेलं खोटं will. So bottom line is no, तुम्ही हे घर विकू शकत नाहीत आणि बोली पण करू शकत नाही, कारण तुम्ही चुकीच्या माणसासोबत डील केलंय. काय इन्स्पेक्टर साहेब? इन्स्पेक्टर म्हणतात, हो बरोबर आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, इथून सगळ्यांना जायला सांगा. सावकार म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या पाच करोडचं काय? हा हरामखोर सारंग रणदिवे ह्याने मला फसवलं. इन्स्पेक्टर म्हणतात, त्याच्यावर लिगली केस टाका, पण हे आधी थांबवा. सावकार सारंगला म्हणतो, ए टेडीबिअर, तुला तर कोर्टातच खेचतो मी. आणि तो जायला निघतो. तोच जानकी असा आडवा हात करते आणि म्हणते, घराची किल्ली देताय ना? जानकी आणि आई दाराजवळ जातात आणि जानकी चावी आईजवळ देते. आई म्हणते, जानकी हे घर तू वाचवलंयस, ह्या घराचं घरपण तूच परत घेऊन ये गं आणि माझ्या ऋषिकेशला परत घरात घेऊन ये, आणशील ना? आणि जानकी ऋषिकेश पुढे जातो आणि संध्याकाळच्या वेळेत जानकी ते कडं ऋषिकेशच्या हातात घालते आणि ऋषिकेश म्हणतो, नशिबाने हे कडं माझ्याकडून हिसकावून घेतलं होतं, मला आता माझ्या लक्ष्मीने परत मिळवून दिलंय. Thank you Janaki. आणि जानकी म्हणते, thank you काय त्यात, आणि जानकी ऋषिकेशचे डोळे पुसते. ऋषिकेश म्हणतो, ओवी हे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, माझ्या आईचा आशीर्वाद. जानकी म्हणते, आईने दुसरा पण आशीर्वाद दिलाय ना, आशीर्वाद बंगला. जाऊया ना आपण आपल्या घरी. त्या आईचा आशीर्वाद आणि ह्या आईची माया, दोघांचाही मान राखा ना. तो बंगला झुरतोय त्याच्या मालकासाठी आणि आम्ही पण झुरतोय हो आमच्या माणसासाठी. असं नका ना वागू. त्या घरात खूप नाती आहेत जी आमची वाट बघतायत. आजी आजोबा त्यांच्या नातीची वाट बघतायत, सासू सासरे त्यांच्या सुनेची वाट बघतायत, आई बाबा त्याच्या मुलाची वाट बघतायत, काका काकू पुतणीची वाट बघतायत, दीर जाऊ त्यांच्या वहिनीची वाट बघतायत, भाऊ त्याच्या दादाची वाट बघतोय. किती नाती आहेत आपली वाट पाहतायत. ऋषिकेश, तुमच्या एका होकारावर आपला सगळ्यांचं सुख अवलंबून आहे. प्लीज हो म्हणा ना, जाऊ जाऊया का आपण आपल्या माणसामध्ये? ओवी म्हणते.
चला ना बाबा, प्लीज चला ना.
ऋषिकेश म्हणतो, मी आता आपल्याच माणसामध्ये आहे. जानकी, खरं सांगतो, ह्या वनवासात मी खूप सुखी आहे ग. हे बघ, हात जोडतो मी तुझ्यासमोर, प्लीज हा विषय काढू नकोस. मी त्या घरात येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि ऋषिकेश तिथून निघून जातो. आणि ओवी म्हणते.
आई प्लीज तू बाबांना समजव ना. मला आपल्या घरी जायचे म्हणजे जायचे. सगळ्या मी आता सगळ्यांना खूप मिस करते.
जानकी म्हणते, ओवी, बाबा म्हणाले ना त्यांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे. मग आता बघच तू या घराची लक्ष्मण रेषा त्यांना कशी पार करायला लावते. सगळ्यांना ऋषिकेश म्हणतो, तुम्ही सगळे इथे काय करत आहात? आदेश सर म्हणतात, ऋषिकेश, तुम्ही संसाराचा मजेशीर खेळ खेळलात ना, त्यामुळे आम्ही तुम्हाला अभिनंदन करायला आलो आहोत. जानकी म्हणते, thank you. आणि ऋषिकेश म्हणतो, म्हणजे तुम्ही सगळे जानकीला सामील आहात ना? जानकी म्हणते, मग सगळी माझ्या माहेरची माणसं आहेत, मग माझ्या टीममध्ये असणारच ना. सुचित्राताई म्हणतात, हो खरंय, पण तुम्हा दोघांची मिळून खूप छान टीम आहे. तुम्ही दोघंजण संसाराची पार्टनरशिप छान निभवताय. आणि जीजी अक्का म्हणते, आम्हा समद्यांना समदं कळलंय. तुम्ही घरापासून इतके दिवस लांब होता तरी बी खूप काही केलंय घरासाठी. जवळ असून मनाने लांब असण्यापेक्षा लांब राहून मनाने जवळ असणारीच माणसं घर टिकवतात. आणि जीजी जानकीला म्हणते, काय गं जानकी, बरोबर ना? जानकी म्हणते, हो अगदी बरोबर आहे. आणि मी तर हेच सांगत असते त्यांना, पण ह्यांना माझं पटत नाही. आता तुम्हीच सांगून बघा, तुमचं ऐकलं तर ऐकलं. आणि ऋषिकेश म्हणतो, प्रश्न ऐकण्याचा नाहीये, विश्वासाचा आहे. आणि तो जो तोडेल ना. आणि बाबी आत्या म्हणतात, ऋषिकेश अरे किती वर्ष मी तुझ्या घरच्यांना ओळखते, तुमच्या घरात जानकीने, आणि तिला मग आजपासून तूही बायकोचं ऐकायला सुरुवात कर. सुचित्राताई वा म्हणतात आणि सगळे हसतात. ऋषिकेश हात जोडतो आणि म्हणतो, सर प्लीज मला काही समजावू नका, मला जे हवंय ना तेच मी करत असतो. आणि ऋषिकेश घरामध्ये निघून जातो. सुचित्राताई म्हणतात, जानकी चिडला की काय हा? आणि थोड्या वेळाने ऋषिकेश छान तयार होऊन येतो, फेटा कुर्ता. सर म्हणतात, आता ही तयारीला जाणार? ऋषिकेश आता तू बस बाबा दोन तास. आणि प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. आदेश सर म्हणतात, बायकोच्या मान सन्मानासाठी घरातून बाहेर पडला, त्याच रणदिवे घरात मान सन्मानाने आज गृहप्रवेश करणार. आणि जीजी म्हणते, शेवटी विजय सत्याचाच होतो. आणि ऐश्वर्या आजीला दोन पिशव्या देते आणि म्हणते, हे घ्या दोन पिशव्या. आजी म्हणते, हे काय गुलाल आहे? ऐश्वर्या म्हणते, गुलाल नाही हो, माती आहे माती. जेव्हा जानकी आणि ऋषिकेश घरात येतील ना तेव्हा त्यांच्या डोक्यावर उलटी करायची. आणि ती मनातच म्हणते, आता जानकी बघ तुझी मी काय हाल करते ते.